कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
शिक्षक दिनाचे औचित्य साधत आयोजित केलेल्या नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीससाठी आळंदी पुणे येथील सामाजिक कार्यकर्ते आवेकर भावे रामचंद्र संस्थानचे विश्वस्त पत्रकार अर्जुन मेदनकर यांची निवड करण्यात आली. आळंदी पंचक्रोशीसह राज्यात विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यावरण संवर्धन, वृक्षारोपण, रक्तदान आदी क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल अर्जुन मेदनकर यांना उत्कृष्ट पत्रकारिता क्षेत्रातील नॅशनल आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. अकरा सप्टेंबर रोजी हा अवॉर्ड प्रदान करण्यात येणार आहे. दैनिक कर्णधार वृत्तपत्राद्वारे सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून शिक्षक दिन आणि वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नेतृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यासाठी नॅशनल आयकॉन अवॉर्डचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये पत्रकारितेसह विविध क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्य केलेल्या तसेच स्वतःचे कर्तृत्व घडवणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात येते. यामध्ये आळंदी पुणे येथील अर्जुन मेदनकर यांची पत्रकारिता क्षेत्रात केलेल्या कार्याचा सन्मान करीत नॅशनल आयकॉन अवॉर्डसाठी निवड जाहीर करण्यात आली आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर येथील भातृ मंडळ हॉलमध्ये पुरस्कार वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते पत्रकार अर्जुन मेदनकर यांना पुरस्कार प्रदान करीत गौरवण्यात येणार आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.